भंडारा गोंदियाचे खासदार नाना पटोले यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आमदार परिणय फुके यांनी दिली आहे. भंडारा जिल्ह्यातील शिवनी बांध इथं एका कार्यक्रमाच्या दरम्यान अस्वस्थ वाटू लागल्यानं पटोलेंना आधी साकोली आणि नंतर भंडाऱ्याच्या रुग्णालयात नेलं. त्यानंतर त्यांना नागपूरच्या न्यूरॉन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांकडून तपासण्या करण्यात आल्या असून पटोलेंची प्रकृती स्थिर आहे. बुलढाणा शहरालगत असलेल्या येडगाव आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर आंदोलन केल्यानं एकच खळबळ उडाली. जेवण नीट मिळत नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही व अन्य असुविधा या सगळ्यांचा पाढा वाचत विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलं. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांनी आदिवासी प्रकल्पग्रस्त अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली आणि विद्यार्थ्यांच्या समस्या अधिकाऱ्यांना सांगितल्या. त्यानंतर अधिकाऱ्यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या तक्रारींचा अहवाल पुढे पाठवण्याचं आश्वासन दिलं. सातारा जिल्ह्यातल्या मायणीत वैद्यकीय महाविद्यालयाच्या पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलंय. दोन हजार चौदा पंधरा या शैक्षणिक वर्षासाठी मान्यता नसतानाही महाविद्यालयानं एम बी बी एस साठी प्रवेश प्रक्रिया राबवली. परिणामी प्रवेश प्रक्रिया चुकीची ठरल्यानं दुसऱ्या वर्षाचे निकाल जाहीर केले नाहीत. त्यातच सर्वोच्च न्यायालयानं महाविद्यालयाला वीस कोटींचा दंड केला. मात्र विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी राज्य सरकारनं हा दंड भरला, तरीही विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर केले नाहीयेत. येत्या सात दिवसात हे निकाल जाहीर न झाल्यास विद्यार्थ्यांचं हेही वर्ष वाया जाणार आहे. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांचा मोर्चा आता दारूमुक्त महाराष्ट्राकडे वळणार आहे. याची सुरुवात त्या पुण्यापासून करणार आहेत. जळगावमध्ये एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यामुळे दारूबंदीसाठी आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सोबतच महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी गावागावात ताईगिरी पथक सुरू केलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेनं ब्रँडिंगकडे लक्ष दिल्याचं दिसतंय. नाशिकच्या बहुचर्चित बोटॅनिकल गार्डनला आज राज ठाकरे आणि रतन टाटा भेट देणार आहेत. राज ठाकरेंच्या आग्रहावरून टाटांनी सी एस आर फंडातून दहा कोटी रुपये खर्चून बोटॅनिकल गार्डनची निर्मिती केली. या प्रकल्पाला भेट द्यावी अशी विनंती राज ठाकरे यांनी रतन टाटा यांनी केली होती. त्यानंतर रतन टाटा नाशिकमध्ये येणार आहेत.